अध्यक्ष महोदय, दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यात सोयाबीनची शासकीय खरेदी केंद्र सुरू झाली आहेत आणि मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू झाली आहे.
सिस्टम मध्ये बघा ना, आहेत. हे का लावलंय? हे का लावलंय?
मात्र मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी सोयाबीनची खरेदीसाठी असलेले निकष अधिक कठोर करण्यात आले आहेत.
ऐकत चला.
मराठवाडा आणि नांदेड जिल्ह्यात यावर्षी झालेल्या अतिवृष्टी लक्षात घेता प्रत्यक्ष हे निकष थोडे शिथिल होणे अपेक्षित होते. मात्र त्याऐवजी ते कठोर झाल्याने शासकीय खरेदी केंद्रावर सोयाबीनची खरेदी होत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात मिळणे त्या भावानी सोयाबीन विकण्याशिवाय पर्याय त्यांना राहिलेला नाही. यातून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. शासनाने सुरू केलेले केंद्रीय खरेदी केंद्र लॅब त्यांना मिळत नाही आहेत. या गंभीर विषयावर सरकारने तातडीचं दखल घेऊन सोयाबीनच्या शासकीय केंद्राची खरेदीचे निकष शिथिल करण्याबाबत पावलं उचलावीत हीच विनंती.
ठीक आहे.